शेळीवाला नवरा नको ग बाय, अर्थात शेळीमुळे लग्न मोडलं. ही घटना घडली आहे पलूस तालुक्यामध्ये. पहा SBN मराठीचे प्रतिनिधी संदीप नाजरे यांचा स्पेशल रिपोर्ट. सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे. सर्वत्र पसंतापसंती आणि शुभकार्य सुरू आहेत. या निमित्ताने पलूस तालुक्यातील एका गावात नुकतीच घडलेली घटना मोठ्या चवीने चर्चिली जात आहे. त्याचं झालंय असं, एक विवाह इच्छुक नोकरदार तरुण सुट्टीनिमित्त वधू संशोधनाला आलेला. मध्यस्थीने अंगठीच्या अभिलाषेने एक चांगलं स्थळ काढलं. मुलाने चारचाकीतून ऐटीत जाऊन मुलगी पाहिली. त्याला पाहता क्षणी लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं. मुलगीचीही ती स्थिती. फोन नंबरचं शेअरिंगही झालं. घरच्या पुरुष मंडळींनी मुलाचं घर पाहिलं. सगळ्या बाहेरून चौकशा झाल्या, पसंतापसंती झाली. आता सुपारी फुटणार इतक्यात मुलीकडच्या महिलांनी मुलाचं घर पाहण्याचे टूम काढली. त्यांना मुलाचं घर तर पसंत पडलं, पण त्यांनी घराजवळचा गोटा पाहिला आणि कहर झाला. गोट्यात शेळी, कोकरू आणि म्हैस बघताच महिलांनी नाकं मुरडली आणि एक वेल मांडवावर चढता चढता तुटली. शेळी पाळणाऱ्यांच्या घरात आमची लेक द्यायची नाही असं फरमान या महिलांनी सोडलंय. बघता बघता ही बातमी परिसरात पसरल्याने चर्चेचा विषय बनली. तर अशा पालकांसमोर डोकं आपटून घ्यायची वेळ या मुलामुलींसमोर आली आहे. ग्रामीण भागातील घराघरातील अर्थकारणात महत्त्वाचं साधन असणारं शेळीपालन आणि कुक्कुटपालन, पण मुलाचं लग्न मोडल्याने या शेळीला मंगळवारचा बाजार दाखवण्याचा निर्णय मुलाच्या वडिलांनी नाईलाजाने घेतलाय.
शेळी असल्यामुळे लग्न मोडले ही घटना समाजाला विचार करायला लावणारी आहे. पण या घटनेच्या मुळाशी जायचं म्हटलं तर याचं कारण TV मालिका आहे. मालिकांचा फार मोठा परिणाम महिला वर्गावर झालेला दिसतो. आपल्या मुलीचं लग्न करताना शेतकरी मुलगा नको, मुलाच्या घरात जनावरे नको, एवढंच काय सासू सासरेही नको अशी भूमिका मुलीच्या पालकांची झालेली दिसते. यामुळे समाजातील कुटुंब व्यवस्था संपत जाणार आहे. शेतकरी मुलगा नको ही समाजाची मानसिकता बदलावयास हवी.